कन्हान पोलिसांनी पिपरी गाडेघाट रोड लगत असलेल्या सुफी फार्म हाऊस परिसरातील झाडाझुडपांमध्ये सुरू असलेल्या अवैध जुगार अड्ड्यावर धडक कारवाई करत सात आरोपींना रंगेहात अटक केली. यावेळी चार लाख सहा हजार नऊशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. रविवारी तेवीस फरवरी रोजी दुपारी तीन ते चार दरम्यान कन्हान पोलीस परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या ठोस माहितीनुसार ही मोठी कारवाई करण्यात आली. सूत्रांकडून समजताच पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक सज्ज झाले. नियोजनबद्ध पद्धतीनं सुफी फार्म हाऊसच्या बाजूनं झुडपांमध्ये घुसून पोलिसांनी सात जुगारांना रंगेहात पकडले. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींमध्ये मोहम्मद शरीफ मोहम्मद हनीफ वयवर्ष पंचावन्न, शाहिद मुमताज अख्तर वयवर्ष छत्तीस, शेख हकीम शेख अयूम वयवर्ष एक्केचाळीस, मोहम्मद इस्माईल अन्सारी वयवर्ष चाळीस, रियाज अहमद सियाज अहमद वयवर्ष चाळीस, रजब अली मोहम्मद युनुस वयवर्ष बेचाळीस आणि मोहम्मद जावेद मोहम्मद कासिम वयवर्ष अठ्ठावीस, सर्व राहणार नागपूर यांचा समावेश आहे. त्यांच्या ताब्यातून पोलिसांनी एक लाख चाळीस हजार नऊशे नगदी, सात महागडे मोबाईल, सत्याऐंशी हजार रुपये, ताशपत्ते पन्नास, रोख आठशे पन्नास रुपये तसेच तीन वाहने बजाज ऑटो एक लाख पन्नास हजार रुपये, रॉयल एनफिल्ड पंच्याहत्तर हजार रुपये आणि मोपेड ऐंशी हजार रुपये असा एकूण चार लाख सहा हजार नऊशे नव्वद रुपयांचा किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सरकारतर्फे फिर्यादी पोलीस हवालदार हरीश सोनभद्रे यांच्या तक्रारीवरून सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही धडक कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडली आहे. या कारवाईमध्ये पोलीस हवालदार हरीश सोनभद्रे, अमोल नागरे, अश्विन गजभिये, आकाश शिरसाट, जीवन विघे, महेश बिसेन आणि सम्राट वनप्रती यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. कन्हान पोलिसांच्या या धडक कारवाईनं अवैध जुगार व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहे. पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिलाय की जुगार, सट्टा आणि इतर बेकायदेशीर धंदे करणाऱ्यांना कन्हान पोलिसांकडून कोणतीही सूट दिली जाणार नाही. कायद्याच्या चौकटीत राहून लोकांना न्याय मिळवून देणं हे आमचं ध्येय आहे. कोणत्याही बेकायदेशीर व्यवसाय सहन केला जाणार नाही, पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी ठणकावलंय. कन्हान पोलिसांच्या या कारवाईचं संपूर्ण परिसरामध्ये जोरदार कौतुक होते आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.